कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. कोकणवासियांना आता गणेशोत्सवासाठी जाण्यासाठी अजून एक रेल्वे गाडी मिळाली आहे. पश्चिम रेल्वेची वांद्रे टर्मिनस ते माडगाव एक्सप्रेस रेल्वे आजपासून सुरू झाली. एकशे सत्तर वर्षानंतर पहिल्यांदा रेल्वे वसई पनवेल करून कोकणात दाखल होणार आहे. ही रेल्वे कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. ही रेल्वे गाडी बुधवारी आणि शुक्रवारी वांद्रा येथून सुटणार आहे, तर माडगाव येथून मंगळवार आणि गुरुवारी सुटणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला आणि वांद्रे माडगाव एक्सप्रेस ही कोकणवासियांच्या सेवेत आजपासून रुजू झाली.
एक सौ सत्तर साल बाद अब पश्चिम रेलवे से ट्रेन वसई पनवेल होते हुए सीधा कोंकण जाएगी और ये जो वसई में इंजन चेंज करनी पड़ती है, उसके लिए भी रेलवे ने, अश्विनी जी ने पूरी धनराशि एलोकेट कर दी है, बजट अप्रूव कर दिया है।